श्री सबनीस सर, आदरणीय मोरे सर, आपणा तिघांनाही विनंती आहे आपण मंचावर यावं. श्री सुधीरजी मोरे सर, सहसंचालक क्रीडा विभाग, आपणास विनंती आहे आपण मंचावर यावं.
125 किलो रिपॅचेसाठी एक बाउट होणार आहे. मोहन पाटील कोल्हापूर शहर, तुषार ठोंबरे सातारा.
अहमदजी सरवर साहेब, प्रकाशजी राठोड सर, ज्येष्ठ पत्रकार मस्जिदजी मोमीन सर, संगमजी टाले साहेब, जयप्रकाश नंदगावे, श्री नाथराव बंडेजी,
या कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे. तरी खेळाडूंनी लवकरात लवकर तयारी करून आखाड्याच्या बाजूला येऊन उभं राहायचंय.
या ठिकाणाहून अविनाश गायकवाड, या ठिकाणाहून जेवढे मला दिसतील तेवढ्यांची मी नावं घेतोय. आमच्या दीपालीताई आवटे, वर्षाताई मुस्कावाड, उर्मिलाताई वाघमारे या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी क्रीडा विभागाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. जर म्हणजे समीर कोणी राहिला असेल तर मला सांगा. श्री नवनाथजी गायकवाड साहेब, चुकून कोणाचं नाव राहू नये. शिवाजीराव पाटील नागलगावकर, राजाभाऊ खरात नायब तहसीलदार, आमचे क्रीडाप्रेमी, उदगीरमध्ये कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या आवर्जून हजेरी लावणारे आमचे राजाभाऊ खरात, व्यंकटराव बोलवाड साहेब,
68 किलो अंतिम फेरी. झालेल्या कुस्तीमध्ये सोनबा गोंगाने प्रथम क्रमांक.
निळा कास्टूम
विनायक जाधव सर, विनायक जाधव सर पाटोदेकर,
दीपक सगरे विजय.
ठीक आहे मॅडम.
79ची हे घे पटकी.
हो, राहू दे, राहू दे, राहू दे. याच्या अगोदर एक कुस्ती घ्यायची मला. चला ए ते दे ना.
आमचे राष्ट्रवादी.